ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari, दिवस 119, अध्याय 6, आत्मसंयमयोग. श्री गणेशाय नमः. आइके प्राणाचा हातु धरुनी, गगनाची पाउटी करुनी, मध्यमेचेनि दादराहुनी हृदया आली. ते कुंडलिनी जगदंबा, जे चैतन्य चक्रवर्तीची शोभा, जया विश्व बीजाची या कोंभा सावली केली. जे शून्यलिंगाची पिंडी, जे परमात्मया शिवाची करंडी, जे प्रणवाची उघडी जन्मभूमी. हे असो ते कुंडलिनी बाळी हृदयाआतू आली, अनुहताची बोली चावळे ते. शक्तीची या अंगा लागले, बुद्धीचे चैतन्य होते जाहले, ते जेणे ऐकिले अळुमाळू. घोषाच्या कुंडी नादचित्रांची रुपडी, प्रणवाची या मोडी रेखिली ऐसी. अर्जुना ऐक, प्राणाचा म्हणजे प्राणवायूचा हात धरून व गगनाची म्हणजे हृदयाकाशाची पावटी म्हणजे पायरी करून मध्यमेच्या म्हणजे सुषुम्नेच्या जिन्याने हृदयात आलेली ती कुंडलिनी म्हणजेच जगदंबा आहे. तीच चैतन्य चक्रवर्तीची म्हणजे ब्रह्मरूप सार्वभौमाची शोभा आहे. तिनेच विश्वबीजाच्या कोंभाला वा अंकुराला सावली केली आहे म्हणजे आश्रय दिला आहे. ती शून्यलिंगाची म्हणजे निराकार ब्रह्माची पिंडी म्हणजे मूर्ती आहे. परमात्मरूप शिवाची ती करंडी वा संबळी आहे आणि प्रणवाची ती उघडी जन्मभूमी आहे. हे असो, ती बाळी कुंडलिनी हृदयात आली म्हणजे ती अनाहताच्या म्हणजे अखंड सोहमच्या नादाने बोलते. कुंडलिनी शक्तीच्या अंगाला लागलेले जे बुद्धीचे चैतन्य म्हणजे जाणीव शक्तियुक्त ज्ञान आले होते, त्या ज्ञानाने तो अनाहत नाद अळूमाळू म्हणजे किंचितसा ऐकला. मग घोषाच्या म्हणजे परावाणीच्या कुंडात नादचित्रांची रुपडी ओंकाराच्या आकारासारखी रेखलेली असतात. हेची कल्पावे तरी जाणीजे, परिकल्पिते कैचे आणीजे, तरी नेणो काय गाजे तिये ठाई. विसरोनी गेलो अर्जुना, जव नाशू नाही पवना, तव वाचा आथी गगना म्हणौनी घुमे. तया अनाहताचेनी मेघे आकाश दुमदुमो लागे, तव ब्रह्मस्थानीचे बेगे फिटले सहजे. आईके कमळ गर्भाकारे जे महदाकाश दुसरे, जेथ चैतन्य आधातुरे करुनी असिजे. तया हृदयाच्या परिवरी कुंडलिनी या परमेश्वरी तेजाची शिदोरी विनियोगिली.
बुद्धीचे नि शाखे हात बोने निके, द्वैत तेथ न देखे तैसे केले. या गोष्टी कल्पनेनेच जाणता येतील, परंतु तेथे कल्पना करणारा तरी कोठून आणावा, कारण त्याचे जीवात्म्याशी ऐक्य झालेले असते. म्हणून त्याच्या हृदयाकाशात कसली गर्जना होते ते काही नेणो म्हणजे समजत नाही. अर्जुना, तुला एक गोष्ट सांगण्याची मी विसरून गेलो. जव म्हणजे जोपर्यंत पवना म्हणजे प्राण, अपान इत्यादी वायूंचा नाश होत नाही, तव म्हणजे तोपर्यंतच गगना म्हणजे हृदयाकाशाला वाचा आथी म्हणजे असते आणि म्हणूनच तो अनाहत नाद घुमतो. त्या अनाहत नादाच्या मेघासारख्या ध्वनीने हृदयाकाश दुमदुमू लागते. तव म्हणजे तेव्हा ब्रह्मस्थानाचे म्हणजे ब्रह्मारंध्राचे द्वार सहजच उघडते. अर्जुना ऐक, कमळाच्या गर्भातील पोकळीच्या आकाराप्रमाणे असलेली हृदयातील पोकळी म्हणजे दुसरे महदाकाशच आहे, जेथे चैतन्य अधांतरी शय्येवर अर्धवट तृप्त अवस्थेमध्ये असते. त्या हृदयाकाशाच्या घरात पाहुणी आलेली कुंडलिनी परमेश्वरी त्या चैतन्याला आपल्या तेजाची शिदोरी अर्पण करते. बुद्धीच्या शाखे म्हणजे बुद्धिरूप भाजीचा चांगला नैवेद्य जेथे द्वैताचा भास देखील होणार नाही, अशा रीतीने ती चैतन्याला आपल्या हाताने वाढते. निजकांती हरविली मग प्राणूची केवळ जाहाली, ते वेळी कैसी गमली म्हणावी पा. हो का जे पवनाची पुतळी पांघुरली होती सोनसळी, ते फेडून या वेगळी ठेविली तिया. ना तरी वायुचेनी आंगे झगटली, दीपाची दिठी निवटली, का लखलखोनी हारपली विजू गगनी. तैशी हृदया कमळ व्हेरी दिसे जैशी सोनियाची सरी, नातरी प्रकाश जळाची झरी वाहत आली. मग ते हृदयभूमी पोकळे जिराली का एके वेळे, तैसे शक्तीचे रूप मावळे शक्तीची माझी. याप्रमाणे निजकांती म्हणजे आपले तेज अर्पण केल्यावर मग प्राणमय झालेली कुंडलिनी त्यावेळी कशी गमली म्हणजे दिसली म्हणाल तर प्रत्यक्ष पवनाची पुतळी असावी आणि तिने सोनसळी म्हणजे सोन्याचे वस्त्र पांघरलेले असावे आणि मग ते वस्त्र फेडून वेगळे ठेवलेले असावे. नाहीतर वाऱ्याची झुळूक लागून दिव्याची ज्योत निवटली म्हणजे विझून जावी किंवा वीज गगनामध्ये लखलखून अदृश्य व्हावी, त्याप्रमाणे हृदय कमळापर्यंत जणू काही सोन्याची सतेज सरी दिसावी, नाहीतर प्रकाशरूपी जळाचा झरा वाहत यावा तशी ती दिसते. मग तो प्रकाशाचा झरा हृदयभूमीच्या पोकळीत एकाएकी जिरावा, त्याप्रमाणे त्या शक्तीचे रूप शक्तीमध्येच मावळते म्हणजे लय पावते.
तेव्हा तरी शक्तीची म्हणिजे, एरवी तो प्राणू केवळ जाणिजे, आता नादबिंदू नेणिजे कळा ज्योती. मनाचा हन मारू का पवनाचा आधारू, ध्यानाचा आदरू नाही परी. हे कल्पना घे सांडी, ते नाही इये परवडी, हे महाभूतांची फुडी आटणी देखा. पिंडे पिंडाचा ग्रासू, तो हा नाथ संकेतीचा दंशू, परी दाऊनी गेला उद्देशू श्री महाविष्णू. तया ध्वनिताचे केणे सोडुनी, यथार्थाची घडी झाडुनी, उपलविली म्या जाणुनी ग्राहिक श्रोते. अशी स्थिती झाल्यावर तिला शक्तीच म्हणायचे. एरवी ती केवळ प्राणच आहे असे जाण. आता त्याला नाद, बिंदू, कला व ज्योती हे चारही धर्म नसतात. नंतर मनाचा बिमोड करणे वा निग्रह करणे किंवा पवनाचा आधार घेणे आणि आदराने ध्यान करणे यातील काहीच शिल्लक राहत नाही. ही कल्पना घे, ती कल्पना सोड, ही परवड वा खटपट मग संपते. म्हणून कुंडलिनी ही केवळ पंचमहाभूतांचा लय करण्याची मूस आहे असे समज. पिंडाने पिंडाचा म्हणजे पंचभौतिक शरीराने शरीराचा ग्रास वा लय करण्याचा हा आदिनाथ शंकरांच्या संकेताचा अभिप्राय आहे. परंतु श्री महाविष्णूंनी म्हणजे श्रीकृष्णाने त्यांचा उद्देश वा सिद्धांत येथे दाखवून दिला. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्यांनी सांगितलेल्या ध्वनिताचे म्हणजे सिद्धांताचे केणे म्हणजे गाठोडे सोडून त्याच्या यथार्थरूपी वस्त्राची व्यवस्थित घडी घालून व ग्राहक श्रोते हेच त्याचे योग्य ग्राहक आहेत असे समजून मी ते त्यांच्यासमोर मांडून ठेवले आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.